Rte अंतर्गत प्रवेशासाठी भरपूर पालकांनी त्यांच्या बालकांचे अर्ज केलेले आहे. तुम्ही जर अर्ज केलेला असेल आणि पूर्णपणे जनरेट पीडीएफ म्हणजे सबमिट केलेला असेल आणि जनरेट पीडीएफ झालेली असेल तर तुम्हाला त्या अर्जामध्ये काहीही करता येत नाही, कोणताही बदल त्या ठिकाणी करता येत नाही. भरपूर जणांच्या कमेंटमध्ये मी पाहिलं की त्यांच्या नावामध्ये काय बदल झाला किंवा त्यांचं जे उत्पन्न असेल उत्पन्न त्यांच्याकडून चुकीचं टाकलेलं गेलं आहे, त्याचबरोबर लोकेशन असेल, अन्य भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. त्यांना या ठिकाणी आता काय करायचं तेच माहित नाही. जर तुम्हाला तो अर्ज डिलीट करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी पेजला नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, या वेबसाईटवर जायचं. या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर जर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर हेल्प सेंटर आहे बघा, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे, तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत अर्ज केलेला आहे तो जिल्हा तिथे दाखवला जाईल. जिल्हा निवडल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामधील जे काही हेल्प सेंटर असतील म्हणजे तालुक्यावाईज हेल्प सेंटर आहेत, तर तालुक्यावाईज हेल्प सेंटरच्या समोर तुम्हाला त्या हेल्प सेंटरचं नेम एक आहे, त्याबरोबर त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा तिथे दाखवला जाईल. कॉल केल्यानंतर ते तुम्हाला त्या ठिकाणी बोलवतील. मित्रांनो, ते हेल्प सेंटरला तुम्हाला जायच्या वेळेस तुम्हाला काय न्यावं लागेल तर इथे तुमचा जो पीडीएफ स्वरूपातील अर्ज आहे त्या अर्जाचे प्रिंट काढायचे, त्याचबरोबर वडिलांचं आणि बालकाचं आधार कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यामध्ये काय बदल करायचा आहे, कशामुळे तुम्ही हा अर्ज डिलीट करता, हा अर्ज तुम्हाला टायपिंग करून किंवा हाताने लिहून तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करताय. त्यानंतर एक एक ते दोन तासामध्ये तुमचा अर्ज जो आहे हा अर्ज तेथील अधिकारी जे असतील ते डिलीट करतील. त्यानंतर तुम्हाला सविस्तरपणे नवीन अर्ज त्या ठिकाणी करता येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतर बांधवांना याची माहिती कळेल.